नमो युवा चौपाल कार्यक्रमांतर्गत कॉफी विथ युथ या कार्यक्रमाचं आयोजन बदलापूर शहरात करण्यात आलं होतं. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात नवमतदारांचे प्रश्न कपिल पाटील यांनी जाणून घेतले. तसेच त्यांचं मार्गदर्शन करत युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच केंद्र सरकारच्या माध्यमातून पुढील काळात तरुणांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमात बदलापूर शहरातील तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एक आगळा वेगळा कार्यक्रम माजी नगरसेवक किरण भोईर यांनी राबवल्याबद्दल युवकांनी त्यांचे आभार मानले.
कॉफी विथ युथ देशाचे प्रधानमंत्री यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम देशामध्ये सगळीकडे होत आहे. खऱ्या अर्थाने तरुणांमध्ये माहिती असावी. 2014ला देशामध्ये जेव्हा प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हा जी मुलं 8 वर्षाची होती ती आता पहिल्यांदा 18 वर्षाची झालेत आणि मतदान करणार आहे. मतदान करताना पाठीमागे या देशामध्ये कशा प्रकारचा कारभार चालू होता आणि या 10 वर्षामध्ये कसा कारभार झाला हे ह्या तरुणांपर्यंत माहिती जावी. कारण 2014ला यांचं वय 8 वर्ष होतं, आता ते 18 वर्षाचे झालेत आणि पहिल्यांदा मतदान करणार. या देशामध्ये अनेक मागच्या सरकारनी भ्रष्टाचार केले, घोटाळे केले, अनेक मंत्री जेलमध्ये गेले, आताही जातात. पण ह्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या कुठल्याही मंत्र्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला तुम्हाला ऐकायला मिळाला नाही. तर स्वच्छ सरकार 10 वर्षामध्ये मोदीजींनी दिलं. फक्त फक्त आणि फक्त देशाच्या विकासाचा विचार, तरुणांचा विचार, महिलांचा विचार, शेतकऱ्यांचा विचार, उद्योगपतींचा विचार, कष्टकऱ्यांचा विचार, गरिबांचा विचार, या सगळ्यांचा विचार घेऊन मोदीजी या देशामध्ये काम करतात. आणि म्हणून 2047ला भारत विकसित करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आणि त्यामध्ये आपला देशातला जो युवा आहे त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या सगळ्या यूथला माहीत असावं की आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मागच्या 10 वर्षात काय काम केलं, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा कॉफी विथ यूथचा कार्यक्रम या ठिकाणी किरण भोईर यांनी आयोजित केला.
नमो युवा चौपाल या अंतर्गत कॉफी विथ युथ या अशा नवीन संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे याच्यामध्ये सर्वच नवीन मतदार आणि युवक वर्ग या ठिकाणी आणि विशेष करून युवती देखील अनेक शेकडोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. याचं आयोजन असं होतं की नमो युवा चौपाल, चौपाल म्हणजे की आपण आपल्या या परिसरात जे काही असलेले काहीतरी प्रॉब्लेम्स असतील किंवा आपल्या काही सूचना असतील, आपण काय केलं पाहिजे याचा एक संवाद हा युवकांबरोबर साधणे म्हणजेच याला आपण चौपाल असं या ठिकाणी नाव आहे. आणि हा maharashtra प्रदेशवरनं आमचा हा आलेला एक कार्यक्रम आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब असेल आणि आमचे मार्गदर्शक आमदार किसन कथोरे साहेब असेल यांच्या नेतृत्वाखाली हा खरं तर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. आणि संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास 10 ठिकाणी हा कार्यक्रम यापुढे होणार आहे आणि संपूर्ण maharashtra मध्ये याचं पूर्णपणे नियोजन आमच्या युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी होणार आहे.